नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण अत्यंत महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्याबद्दल आता मोठी बातमी. काय आहे बातमी जाणून घ्या. नवे अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आली मोठी बातमी. काय बातमी आहे जाणून घ्या सविस्तर अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्याच्या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा बदल करत त्यांची कामकाजाची प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सोपी करण्यासाठी मोठे पाऊल उचलले आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सर्व रजा, सर्व सेवा समस्त प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. यामुळे सुमारे साडेआठ लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ होईल किंवा लाभ घेतील. हे पाऊल फक्त सरकारी प्रक्रियेचे डिजिटल रूपांतर करण्यासाठीच नाही, तर कर्मचाऱ्यांसाठी आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या कामकाज सुलभ आणि पारदर्शक करण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. मानव संपदा पोर्टल डिजिटल सेवाची नवी दिशा. मित्रांनो, राज्य सरकारने यापूर्वीच मानव संपदा पोर्टल सुरू केले आहे, जे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी डिजिटल सुविधा सोय उपलब्ध करते. या पोर्टलद्वारे कर्मचाऱ्यांना खालील गोष्टी सोप्या होऊ शकतात. अर्ज रजा, विशेषतः बाल संगोपन किंवा इतर रजासाठी ऑनलाईन अर्ज. बदली प्रक्रिया. मित्रांनो, यामध्ये ऑनलाईन बदलीसाठी अर्ज करता येतो. प्रक्रिया अधिक सुलभ झालेली आहे. जॉईनिंग आणि रिलिव्हिंग, नवीन नोकरीत सामील होणे आणि जुन्या नोकरीतून रिलीव्ह होण्याची प्रक्रिया अधिक सुलभ होण्यासाठी नवीन प्रणाली अंतर्गत सर्व अर्ज मानव संपदा पोर्टलद्वारे सादर करणे बंधनकारक आहे. सरकारने कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिका डिजिटल स्वरूपात जतन करण्याचे निर्णय घेतले आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या संबंधित सर्व रेकॉर्ड सहज पाहू शकतील. या निर्णयांचे फायदे पुढील प्रमाणे. एक, पारदर्शकता. कर्मचाऱ्यांमध्ये कोणतेही व्यवहार होणार नाही, तर सुलभ प्रवेश. सेवा संदर्भामध्ये संबंधित रेकॉर्ड अगदी एका क्लिकवर उपलब्ध होईल. ऑनलाईन प्रक्रियेची समाप्ती दोन हजार पंचवीस, ऑफलाईन प्रक्रियेची समाप्ती दोन हजार पंचवीस. दोन हजार पंचवीस मध्ये नवीन प्रणालीचा अंमल होईल आणि तो ऑनलाईन होईल, ऑफलाईन बंद होईल. सरकारने दोन हजार पाच पासून सर्व ऑफलाईन प्रक्रिया पूर्णपणे पूर्ण विराम देण्याचे ठरवले आहेत आणि काही भागांना अजूनही अर्धवट डिजिटल प्रक्रियेचा विलंब विलंब करत आहे. मात्र सर्व विभागांना सक्तीने ऑनलाईन प्रक्रियेचे अवलंब करावा लागणार आहे. ऑनलाईन प्रक्रियेचे पालन न केल्यास कारवाई. मित्रांनो, सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की ऑनलाईन प्रक्रियाचे पालन न करणाऱ्या विभाग किंवा अधिकाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल. या निर्णयामुळे सरकारी कामात वेळेचा होणारा अपव्यय टाळता येईल. सरकारी डिजिटल क्रांती आणि पारदर्शकता. मित्रांनो, डिजिटल दिशेनं उचललेलं सरकारने मोठं पाऊल असून मोठे बदल घडवून आणणार आहे. डिजिटल प्रणाली पुढे सरकार कामकाज अधिक पारदर्शक आणि जलद होईल. कर्मचाऱ्यांना कोणताही त्रासाशिवाय सेवा मिळाल्याने कर्मचाऱ्यांचा अनुभव अधिक चांगला होईल. मानव संपदा पोर्टलचे फायदे. मानव संपदा पोर्टलचे फायदे काय आहे ते बघूया. मानव संपदा पोर्टल राज्य सरकारचे महत्त्वाचे साधन आहे. या माध्यमातून कर्मचाऱ्यांना पुढील प्रकारे सुविधा मिळू शकतात. अर्ज स्थितीचे ट्रॅकिंग. कोणत्याही अर्जाच्या स्थितीची ऑनलाईन तपासता येईल. डिजिटल सर्व्हिस बुक. सेवेशी संबंधित सर्व सुरक्षित संघटित स्वरूपात जतन केली जाईल. सोपी प्रक्रिया. अर्ज रजा, किरकोळ रजा, बदली रजा, बालसंगोपन रजा इत्यादी सर्व अगदी रजा सुलभ गतीनं प्राप्त होतील. आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आता डिजिटल स्वरूपात मानव संपदा पोर्टल वर शासनाने माहिती उपलब्ध करून दिली. करिता एज्युकेशन युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद.